तर नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज सकाळी सकाळी उठलो बा मस्तपैकी भाई, गजब का मतलब दिवस निघा म्हणजे जस्ट निघून राहिला म्हणा. तर भाई आता शेण टाकतो मी बढियापैकी बिंदास चकाचक, आहे का नाही गाईस? चांगलं वाटून राहिलं, excitement, this is a excitement सकाळी सकाळी उठल्यावर, आहे का नाही? तर आता शेण टाकतो मस्त. शेण टाकून झालं आणि आता दूध काढायचं आहे. इकडे बाटा आहे, हे बकेट आपल्यासोबत आहे आणि म्हशीचं दूध काढायचं आहे आपल्याला. तर आता बाटा बांधतो, मग दूध काढतो. आता आलो बा मी घुमाले मस्तपैकी, कारण की भाई आज बी बढिया वाटून राहिलं यार, खरंच भाई बहुत एक्साइटमेंट वाटून राहिली यार मले. 3 दिवस झाले, 3 दिवस कंटिन्यू भाई सकाळी सकाळी येऊन राहिलो. असंच मी फक्त 365 दिवस ह्या वर्षी येत राव, हेच मावली इच्छा आहे बस, बाकी काही इच्छा नाही भाई. बस रेग्युलर येत जाऊ म्हणा, बस बस, अपने को यही चाहिए गाइस. तर सकाळची सुरुवात मस्त कामं वामं की भाई सगळे कामं झाले आपले. जे आपण 10-11 वाजेपर्यंत कामं करत होतो ते सकाळी आपले निपटले पूर्ण भाई यो. तर गाइस, सुबह का नजारा ऐसा है यार, तेवढा खास नाही वाटत म्हणजे कॅमेरामध्ये जसा म्हणजे भाई पाहायला वाटते का नाही, तो नजारा कॅमेरामध्ये नाही येऊन राहिला. आता का करावं साला, क्वालिटी कमी चालली का? हो, तसं बी आता किती 3-3.5 वर्ष झाले असेल या मोबाईलला यार. कसं आयफोनची क्वालिटी कमी कमी उतरते, आहे का नाही? ते एडिटिंगमध्ये करता येते, पण तेवढा झमेला करण कोण, आहे का नाही गायज? तेवढा झमेला करून कोणता फायदा नाही. तर आजची सकाळ मस्त झाली, म्हणजे आलो आहे तर सकाळ चांगली झाली आज, कारण की भाई शेण बी टाकलं. हात दुखते बे, हात दुखते यार, सवय ना आपल्याला, हात दुखते. कुछ नहीं होता ब्रो, अपने को करना है कुछ लाईफ में, तो हात दुखे नाही तर मग गांड दुखे, करा तर लागनच ना कायच, आहे का नाही? इकडे धुऱ्या म्हणजे धुयार निघाली आहे, इकडे सूर्याभाऊ निघालेले आहे, आहे का नाही?
तर गायज, थोडंसं आज म्हटलं रनिंग करतो, कारण की भाई दररोज दररोज सकाळी येऊन आपण कोणतंच काही नाही करून राहिलो, फक्त येऊन राहिलो बस. धीरे धीरे म्हटलं चॅलेंज वगैरे नाही, म्हणजे इच्छा होती का 75 हार्ड चॅलेंज घेऊ, पण नाही, सध्याच नाही घेऊ, कारण की जर सध्या जर घेतला तर मला कन्फर्म माहीत आहे का आपला चॅलेंज तुटणार आहे म्हणजे तुटणार आहे. कारण की एक्साइटमेंटमध्ये आपण काही बी करून घेऊ, पण भाई ते कंटिन्यू नाही होत. तर आपल्या शरीराला कसं आहे म्हणजे माहिती नाही ना, सवय पडायची आहे. पहिले स्टार्टिंगला सवय पाडू आपण. महिनाभर आता ब्लॉगिंगचा चॅलेंज घेतला आहे, मिनी ब्लॉग आणि हा पण रेग्युलर ब्लॉग टाकून राहिलो. तर कंटिन्यू आपण ह्या महिना जानेवारी महिना आहे, तर जानेवारी महिन्यामध्ये कंटिन्यू ब्लॉगिंग टाकू आणि थोडीफार एक्सरसाइज करू, म्हणजे इम्प्रूव्हमेंट काही ना काही आहे की नाही शरीरासाठी. तर चॅलेंज जर घेतला तर तो एक चॅलेंज राहीन भाई, दररोज आपल्याला करावं लागते म्हणजे करावंच लागणार आहे भाई. एखाद्या दिवशी बिमार पडलो आणि आपले चॅलेंज जास्तीत जास्त म्हणजे जेव्हा पण घेतले ना, एक तर बिमार पडलो, नाही तर मग भाई मी तिकडे म्हणजे घुमायला गेलो, बस. ह्या दोन कारणानं आपले चॅलेंज तुटलेले आहे. तर गायज, मस्त घुमायला आलो यार. जेवढं म्हणजे भाई मी दररोज ब्लॉग बनवत होतो का नाही भाई, सकाळची एक्साइटमेंट तेवढी नव्हती ना, आज तेवढी आहे भाई. म्हणजे गेल्या 3 दिवसापासूनची एक्साइटमेंट बहुत चांगली आहे भाई, खरंच खतरनाक बाय. तर गायज, आता तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो भाई, चांगला दिसते का नाही दिसत ते नाही माहीत आपल्याला, पण दाखवतो भाई तुम्हाला, दाखवतो म्हणजे दाखवतो. गाइस, देख सकते हो सुबह का नजारा. गाइस, बहुत बढ़िया लग रहा है भाई, खरंच बहुत बढ़िया भाई, बहुत बहुत चांगलं वाटतं यार खरंच. असंच मी फक्त 365 दिवस येऊ बस, हेच दुआ आहे. ते फक्त एवढंच म्हणतो देवाले, तब्येत खराब नको होऊ देऊ बस, बाकी काही नाही टेन्शन, फक्त तब्येत खराब नको होऊ देऊ. तर रनिंग करतो आता. ठीक, म्हशी सोडल्या बा मी इकडे, पाहू शकता गायज, इकडे आता म्हशी सोडून देतो. इकडे म्हशी चालल्या आता चराले. तर चलो फिर. तर आता कुटार आणायला चाललो बा, ह्या चुंबड्या घेऊन चाललो, कारण की चुंबड्या आपल्या ढेपीच्या लय झाल्या, घरून लोकच घेऊन जाते. त्या कारणानं आता आपल्याला इथं कोट्यात ठेवून द्यायच्या. ठीक आहे, आता कुटार भरतो बा. कोट्यापाशी आलो आपण. बे साला.
कासले आता बाई. तर कुटार उटार की भरलो बा आम्ही ना, आता घेऊन चाललो मस्तपैकी. तर आता चाललो बा आम्ही काटोलले, सोबत आपल्या दर्शा. तर चाललो आम्ही आता काटोलले, मस्त काम आहे आम्हाला थोडंफार, तर काम करायचे आम्हाला. तर आता आपल्या गावच्या पुलापाशी आलो बा. इथं पाहू शकता, इथं पुलाचं काम सुरू होतं बा, ब्लास्टिंग वास्टिंग सुरू होती मागं. आता गावले गेले वाटते कामवाले. पाहू शकता इथं म्हणजे एक माणूस वाहत गेला, त्या कारणानं मग इथं लवकर लवकर पूल बनून राहिला इथं, कारण की इथं पाणी लवकर काही उतरत नाही आणि बेवडे बावडे जास्त राहते आमच्या गावचे, त्या कारणानं म्हणून तो आता पूल बनून राहिला लवकर लवकर. तर आता काटोलपाशी आलो आम्ही. आता आपण कटिंगच्या दुकानापाशी आलेलो आहे. आता कटिंग करतो मस्तपैकी आणि येले पाठवतो तिकडे. हो, तर आता या चालला तिकडे त्याचं काम करायला. तर आता आपली कटिंग झाली मस्तपैकी. आता दर्शाले फोन लावला, तो येतो म्हणे लवकरच. मेडिकल शॉप मधून गोळ्या घेतल्या बा. तर आता दर्शा आलाय बा आपल्यापाशी. तर आता आम्ही चाललो, ते पार्सल आणायचे होते आपल्याला, आपल्या सोबत्याच्या दुकानामध्ये ठेवले आपण पार्सल. तर आता तिकडे घेऊन चाललो बा आम्ही, म्हणजे तिकडे चाललो आम्ही, पार्सल आणतो आणि घरी जातो. तर गाईज, ओलाच्या शोरूम मध्ये आलेलो आहे आपण. इकडे आपला हा का म्हणते, आपला नौकर माणूस, ओलाचा नौकर माणूस ह्या इथं रईसी करून राहिला. मावले पार्सल कुठे आहे रे भाऊ? तर गाईज, ह्या आपल्या गाड्या आहे, कोणाला जर लागत असन तर बिंदास घेऊन जायच्या. तर गाईज, हे आपले पार्सल आहे दोन. तर गाईज, आता हे पार्सल घेतो मी. तर गाईज, आता हे पाहू शकता, हे घालून राहिला, हे बावला पाहू शकता. आमच्यापाशी पूर्ण टेडी आणला आम्ही ना. हे गाईज पाहू शकता टेडी. आपल्याला मस्त पैकी प्रँक करायचा आहे गाईज, तर त्याच्यासाठी आपण ह्या टेडी बोलावला, आपल्यासोबत दर्शा. तर ह्या पाहून घ्या, चड्डी घालून राहिलेला आहे. तर गाईज, हे पाहू शकता, यानं काल घातलं होतं ह्या पोट्ट्यानं. हे पाहू शकता, इथं मस्त दिसून राहिला होता. असा बी चांगला दिसते म्हणा, पण चांगला दिसते पोरगा. तर गाईज, आपल्याला घाई आहे त्या कारणानं आपण ते तिथंच ठेवत आहे. तर आता चाललो आपण घरी, फक्त आपल्याला पाहतच होतो कसं आहे कसं नाही. तर चलो फिर अभी घर जाते. तर आता दर्शा इथं सामान घेऊन राहिला बा, पाहू शकता. तर तो सामान घेते, सामान घेतल्यावर आपण घरी जाऊ. तर आता आपण घरी आलेलो आहे मस्त पैकी. हे आपल्या पाशी किराणा आहे मस्त.
हे देवाचं मंदिर आहे बा आपल्या गावचं. तर आपल्यासोबत आहे दर्शा. आणि इकडे पाहू शकता, सोल्याचं वावर आहे, तिकडे गव्हाचं वावर आहे. तर गाइस, चलो फिर आज का ब्लॉग इधर खत्म करते. Bye bye.